श्री स्वामी समर्थ. ज्यांना भक्त श्री दत्तात्रेयाचे अवतार मानतात, त्यांचा जीवनप्रवास अनेक भक्तांसाठी प्रेरणादायी आहे. स्वामींचे अनेक अद्भुत अनुभव आणि कथांनी भक्तांचे हृदय जिंकले आहे. एक भक्त श्री नानासाहेब आपल्या जीवनात अनेक अडचणींचा सामना करत होता. व्यवसायात अपयश आणि कुटुंबात कलह यामुळे त्याची मानसिकता बिघडली होती. त्यावेळी त्यांनी स्वामींच्या आश्रयाचा निर्णय घेतला. स्वामींच्या आशीर्वादाने त्यांना शांती आणि समर्पणाचा अनुभव झाला. स्वामींनी त्यांना माझ्यावर विश्वास ठेवा असे सांगितले. नानासाहेबांनी स्वामींच्या चरणी नियमितपणे प्रार्थना करणे सुरू केले. एका रात्री स्वामी त्यांच्या स्वप्नात आले. स्वामींनी त्यांना सांगितले की उद्या एक नवीन दिवस आहे, तुमच्या सर्व समस्या सोडविल्या जातील. त्या दिवशी नानासाहेबांच्या व्यवसायात एक अनपेक्षित चांगली संधी आली, ज्यामुळे त्यांचे जीवन बदलले. स्वामींच्या अनुभवानुसार भक्तांची श्रद्धा आणि निष्ठा ही सर्वात महत्त्वाची आहे. अनेक भक्तांनी आपल्या अनुभवातून हेच सिद्ध केले आहे की स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यावर सर्व अडचणी सहजतेने दूर होतात. श्री स्वामी समर्थ यांच्या कथा भक्तांसाठी केवळ एक शिकवण नाही, तर जीवनाच्या कठीण प्रसंगात मार्गदर्शन करणारे एक प्रकाशस्तंभ आहेत. त्यांच्या कृपेने अनेकांच्या आयुष्यात चांगले परिवर्तन घडले आहे आणि त्यांच्या अनुभवाचे हे जाळे आजही भक्तांना प्रेरित करते. स्वामींचा उपदेश, जो माझ्यावर विश्वास ठेवतो तो कधीही एकटा नाही, हाच साक्षात्कार आहे ज्यामुळे अनेक भक्त त्यांच्या जीवनात आनंद आणि शांती अनुभवतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.